तर मी परत कापायला घेते. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज मी विचार करत होती काय बनवायचं, तर मी पार्लरमधून घरी येत होती तर मला ना असा खमंग असा वास आला. तर मी तिकडे म्हणजे आमच्या शेजारी ताई राहतात, वर्षा ताई, तर मी सहज डोकावून बघितलं, म्हटलं ताई काय करताय तुम्ही, खूप छान वास येतोय. तर मला ताई म्हटल्या का मी गव्हाच्या कापण्या करते. म्हटलं अरे आपल्यालाही करायच्याच होत्या. म्हटलं चला आपण पण आज छान गव्हाच्या कापण्या दाखवू. आता आषाढ महिना चालू आहे तर त्या दाखवल्याच पाहिजे. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे मी तेही सांगते. आणि दरवेळेस हा असा आपला आखाड महिना आपण तळत असतो आणि ही आपली संस्कृतीच आहे नाही का, आपण गोड पुऱ्या करत असतो, पूर्ण आखाड तळतो. आणि म्हटलं चला आज आपण आशा आषाढ निमित्त गव्हाच्या कापण्या खुसखुशीत कशा करायच्या ते बघू. आणि छान आता मी तुम्हाला सर्व साहित्य दाखवते, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. आणि चला मग, तर कापण्यासाठी काय काय साहित्य लागणार मी तुम्हाला दाखवते. तर हे हा आपला वाटी आहे, हे कप आहे मापाचं. तर मी हे पीठ जे आहे गव्हाचं ते मी अडीच कप घेतलेलं आहे. तुम्ही हा कप बघू शकतात, हे अडीच कप घेतलेलं आहे मी. तर हे बघा, आणि हे जे हे एक छोटा कप आहे, हे अर्ध हे अर्धा कप घेतलेलं आहे डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आता हे मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचं प्रमाण सांगितलं. आता मी सर्वात पहिले तुम्हाला आता याच्यासाठी अजून काही साहित्य लागणार ते दाखवते. तर सगळ्यात प्रथम हा आपला गूळ आहे, मी एक वाटी घेतला आहे, किसून घेतलेला आहे बघा एकदम बारीक. आणि इकडे सुंठ पावडर आहे, हे एक चम्मच घेतलेली आहे. हे आपलं मोहन आहे, आपल्या जे ते तळायला लागणार आहे म्हणजे मोहन टाकायचं आहे पिठामध्ये, हे घेतलं अर्धी वाटी तेल आहे, मीठ आहे चवीनुसार. इकडे आपली बडीशेपची पावडर करून घेतली, थोडी मी त्यात साखर टाकली. आणि इकडे आपलं पेरण्यासाठी आपल्याला खसखस हवी, तर ही खसखस घेतलेली मी. आणि आपल्याला आता गुळासाठी पाणी लागणार आहे, तर ते मी आता ते तयार करते, ते आता तुम्हाला दाखवते. तर मी इकडे चहाचं भांडं ठेवून घेतलेलं आहे, हे माझं चहाचं भांडं आहे, मी आज एकटी शूट करते. तर जे माझं चहाचं भांडं आहे मी ते ठेवलं, तुम्ही बघितलंच. मी गॅस पेटवते, हा गूळ घेतलेला आहे, ते मी टाकून घेते. किसून घेतलेला आहे मी.
हे पाणी टाकते. एक वाटी जे मी हे प्रमाण दाखवलं, हे एक कप, हे एक कप पाणी टाकायचंय. तर हे बघा, गूळ मस्त छान विरघळतोय. आपण चांगला किसून घेतल्यामुळे पटकन विरघळतो. तर पूर्ण झालाय. आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे. थोडा राहिला आहे बऱ्यापैकी. मस्त कलर त्याचा आलाय. तर आपल्याला आता आपलं हे गुळाचं पाणी जे आहे ते आपण आपल्याला उकळू उकळी येऊ द्यायची नाहीये. आता मी गॅस बंद करते आणि आता कोमट व्हायला ठेवते. गॅस बंद केलेला आहे. तर आता हे कोमट होईल तोपर्यंत पाच मिनिटं थांबते. जे गुळाचं पाणी आहे ते आपण गाळून घेऊ. गुळाचं पाणी तयार आहे. हे आता कोमट व्हायला मी ठेवते परत. आता गाळून घेतलंय, तोपर्यंत हे कोमट होईल. तर तुम्ही बघितलंच, आपण हे गव्हाचं पीठ घेतलं अडीच कप. तर यात मी आता हे डाळीचं पीठ टाकते. डाळीचं पीठ का टाकलंय मी, आपल्या ज्या कापण्या करणार आपण खुसखुशीत होण्यासाठी मी डाळीचं पीठ टाकले. ते प्रमाणातच टाका, नाहीतर व्यवस्थित चिकट वगैरे होऊ शकतात करताना, म्हणून ते प्रमाणातच टाका. तर आता मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेते व्यवस्थित. आता हे जे मीठ आहे ते चवीनुसार घेते, जास्त खारट पण नको आपल्याला, एक चवीनुसार फक्त. आणि ही आपली सुंठ पावडर, ही जी मी घेतली होती ती सुंठ पावडर, तर ही पण टाकते.
सुंठ पावडर टाकली आणि जी बडीशेपची आपण पावडर घेतली होती तीही टाकून देते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपल्या यात मोहन टाकायचे करून चांगलं कडकडीत तेलाचं हे व्यवस्थित मी मळून घेते, मिक्स करून घेते. मोहन रेडी आहे. हे बघा मस्त कडकडीत असं मोहन टाकते. हे बघा छान गरम होतं. ते आता मी मिक्स करून घेते. गरम असतं तेल तर मळताना एकदम पहिले चम्मच घ्या तुम्ही, व्यवस्थित हलवून घ्या. आता हात लावू शकते मी पिठाला, एवढं गार झालेलं आहे. तर हे बघा गरमच आहे थोडं, तर व्यवस्थित मळून घेते. हे जे गोठोळ्या आहे आपल्या त्या काढून घेते. आपण जे गुळाचं पाणी केलंय आपल्याला तेच वापरायचं आहे. आपल्याला जर वरतून लागलं तर आपण थोडं कोमट पाणी घेऊ शकतो, काही हरकत नाहीये. छान मळलं गेलेलं आहे आणि जे गुळाचं पाणी मी केलं होतं तेही गार झालेलं आहे, कोमट झालेलं आहे. ते आता मी घेते मळायला. तर आपलं जे गुळाचं पाणी आहे ते तयार झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. जसं उरलं तर टेन्शन घेऊ नका का पाणी आपलं उरलं, कारण की आपल्याला सहील सैल पीठ नको आहे, आपल्याला कडकच मळायचं आहे, म्हणून मी थोडं थोडंच टाकते. लागलं तर आपण नॉर्मल पाणी घेऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे गुळाचं पाणी जर उरलंच तर आपण त्याचे गुलगुले करू शकतो. छान मुलांना गरम गरम, आता पावसाळ्याचं आहे तर तुम्ही जर उरलंच पाणी तर त्याचे गुलगुल गुलगुले करू शकता तुम्ही. तर काही घाबरून जाऊ नका त्या गुळाचं पाण्याचं काय करायचं. अजून थोडं टाकते मी.
ते बघा, छान माझं कणिक असं मळून झालेलं आहे. हे बघा, तर तेलाचा वगैरे हात घेऊ नका, जेव्हा गरज वाटेल तुम्हाला लाटायच्या वेळेस तेव्हाच घ्या. तर आता हे मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तुम्हाला पुढे दाखवते. तर आपण ते पाच दहा मिनिटासाठी हे पीठ ठेवलं होतं, आता मी चेक करते. छान आहे बघा. जास्त त्याच्यावर जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की आपण डाळीचं पीठ टाकलेलं असतं, हे जे पीठ मळलेलं असतं ते कडक होऊ शकतं, तर मग दहा मिनिटाच्या वर ठेवायचं नाही. तर आपण आता छान कापण्या तयार करायला घेऊ. छान कणिक मळलं गेलेलं आहे आणि छान मुरलं पण आहे. आता मी इकडे कढाई ठेवलेली आहे, इकडे कढाई ठेवते. आता आपण एक गोळा घेऊ. तर तुम्हाला पिठाचा वापर करायचा नाही, अजिबात करायचा नाहीये. जर तुम्हाला वाटलं डाळीचं पीठ जास्त झालेलं आहे तर तुम्ही नॉर्मल तेलाचा हात घेऊ शकता लावण्यासाठी, एकदम ते पण एकदम कमी. आता आपण लाटायला घेऊ. जे तुम्हाला काट साईडने दिसत असेल तर काही टेन्शन नाहीये, आपण जेव्हा कापण्या करू तेव्हा ते काढूनच घेऊ. आणि तुम्हाला पोळीसारखंही करायचं नाहीये, जास्त बारीक लाटायची नाहीये. आपण जशी भाकर करतो ना तशी साईज ठेवायची आपल्या ह्या पोळीची, म्हणजे जसं कापण्या करायचं त्याची. तर छान आपली लाटून झालेली आहे. तर आता मी स्क्वेअर आहे ना भाग करून घेते चौकोनी, आणि जे काट एकदम हे असे थोडे तुकडे तुकडे झालेले आहे ते काढून घेते. हा चौकोन आकार देऊन घेते. तर हा काढून घेते. तर हे बघा, छान असा आकार झालेला आहे. आता जी तीळ आपली आहे त्याच्या याच्यावर पेरण्यासाठी घेते. तर हे बघा, इथे ही तीळ मागच्या साईडलाही लावून घेते. नॉर्मल तुम्ही लाटण्याने थोडासा करून घ्यायचं. तर आता ही आपली पोळी तयार आहे. आता हे कट करायला घेऊ आपण.
कट करते मी आता. तुम्हाला जसा शेप हवा असेल तसा तुम्ही घेऊ शकतात. हे बघा, मी एवढी तुम्हाला सांगितलं तर एवढी आपल्याला ही जाडी ठेवायची आहे बघा, एवढी एवढी तरी निदान आली पाहिजे ती. तर मी ह्या प्लेटमध्ये काढून ठेवते सर्व आणि सगळ्या करून घेते आणि मग एक सोबतच सगळे तळून घेते. सुंदर दिसतंय ना शेप. हे बघा, तुम्ही पोळपाट बघत असाल, काही चिटकलं नाहीये ना मला तेलाची गरज पडली लावायची. तर आता मी दुसरं परत उंडा घेते आणि परत करते. मी तीळ टाकून, हे आपलं खसखस असते ती टाकून घेतलेली आहे. तर आता ही आपली मागची साईड आहे तिथे पण तीळ टाकून घेते आणि लाटून घेते. इकडे आपल्या रेडी झाले आहे सगळं. आता एक सोबत करून घेते म्हणजे तळायला सोपं पडेल मला. जर कोणाला कुरकुरीत हवे असे हवे असेल तर तुम्ही काय करायचं, घेताना ही जी आपण लाटतोय तर ते घेताना पातळ घ्यायची, एकदम पातळ पो चपातीसारखी, मग त्याची कुरकुरीत होऊ शकतात. जर तुम्हाला डिझाईनचा हवा असेल, आपला जो आपण सारण भरतो चम्मच असतो त्याच्या मागच्या साईडला ते गोल चक्रीसारखी असते, तुम्ही त्याचाही शेप घेऊ शकता. आपल्या कापण्या मस्त जे आपण तयार केलं त्या सुंदर अशा झाल्या आहे आपल्या. तर हे बघा, मी जे तयार करून ठेवलं आता पूर्ण मी हे तयार करून ठेवलंय, ते सुंदर अशा झालंय बघा. अच्छा, तर आता मी हे तळायला घेते. मी इकडे तुम्ही बघू शकता छान अशी आता कढाई ठेवलेली आहे. गरम करते तेल, मी दाखवते. तेल ठेवलंय छान, आता कडकडीत मस्त होऊ देते आणि मग तळायला घेते, मग दाखवते. तर हे बघा, तेल मस्त आता छान गरम झालेलं आहे. थोडंसं मी एक टाकून बघते, छान गरम झालंय. तर बघा छान गरम झालंय तेल आपलं. ज्या कापण्या आहे मी आता ते तळून घेऊ आपण. मंद आचेवर तळू, कारण की मध्ये कच्चा नको राहायला आणि एकमेकांना चिटकायलाही नको.
जशा आपण श-, शंकरपाळ्या करतो, म्हणजे एका टाइमाला दहा एक टाकतो, तशा टाकून घ्यायच्या. तर हे आपल्याला बारीक गॅसवरच तळायचं आहे. हे बघा छान दिसतंय, सगळ्यांच्या तोंडाला पाणीच आलं असेल. मध्ये कसं एकदम हळूच घेते झाऱ्याने, तुटायला वगैरे नको. खमंग असा वास येतोय, मस्त छान. आज मम्मी नाहीये <laughs> माझ्यासोबत, आज मी एकटीच आहे करायला. मी तुम्हाला मध्ये मध्ये म्हटलेच आहे, थोडासा मम्मीलाही आराम दिलाच पाहिजे, कारण की मम्मीही दमून जाते, तुम्हाला माहितीच आहे. तर आज दोन तीन कमेंट्स आल्या होत्या का तुमच्याकडे बाई आहे, म्हणजे जशी ताई आहे कामाला, तर तुम्ही का करतात? तर आपलं हे यूट्यूब चॅनल आहे, तर आपण एक काहीतरी आपला एक छंद किंवा आपण एक आपला विषय निवडलेला आहे रेसिपी दाखवायचा किंवा काही सगळ्या गोष्टी असेल त्या, तर म्हणून आम्ही रेसिपी दाखवत असतो. तर त्या ताईंनी छान प्रश्न केला का ताई तुमच्याकडे बाई आहे तरी तुम्ही का करता स्वयंपाक? तर आमचा रेसिपी दाखवायला आणि तुमचा एवढा प्रतिसाद आहे आम्हाला, तर आम्ही आम्हाला खूप हुरूर येतो दाखवायला, म्हणूनच आम्ही रेसिपी दाखवत असतो. ताई आहेच, तर जेव्हाही आम्हाला काही रेसिपी किंवा काही क-, प्रकार करायचा असला तर आम्ही एक्स्ट्रा कधी कधी दोन भाज्याही असतात, आणि जेव्हा आम्हाला करायचं असलं तर आम्ही ताईला सांगतो तू फक्त भाकरी किंवा चपाती करून जा, किंवा मग आम्हाला भाकर जरी करायचं असेल तर आम्ही आमचं करून घेतो. तर एवढं काही नाही, कारण की ती बरंचसं काम मम्मीला नाश्ता वगैरेही देते कधी कधी, तिला जर वेळ असला तर मग थोडाफार आपणही समजून घेतलं पाहिजे. छान मस्त तळून झालेलं आहे, सुंदर अशा खमंग मस्त तळून झालेले आहे. मी पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे. आता मी परत सेकंड टाइम तळते.
तर ज्या ह्या आषाढीच्या आपल्या ज्या खुसखुशीत गव्हाच्या कापण्या आहेत, तर याचं पण काहीतरी वैशिष्ट्य आहे जे आपण ह्याच महिन्यात करत असतो. जे खूप जे जुने जुने लोक होते ते सांगत होते ह्या ह्या महिन्यात ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर जुने लोक खरंच करत होते, याच्या मागेही काहीतरी शास्त्र आहे. म्हणून आपण हे जेही आहे आपली, जसं आपली आजी सांगते, आई सांगते, तसंच आपण पुढे ही पुढे ह्या गोष्टी करत असतो आणि आपले मुलंही शिकलेच पाहिजे. आता मला तर मुलगी नाही आहे, पण पुढे ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. आता बरेचसे जण नाही करत, सगळे बिझी, सगळ्यांचं शेड्यूल झालेलं आहे, नाही जमत काही गोष्टी. पण मी वेळात वेळ काढून आपण ह्या गोष्टी खरंच सिरियसली केल्या पाहिजेत. छान तळल्या गेलेल्या आहे, आता मी काढून घेते. तर आपल्या तळून झालेल्या आता सगळ्या, गॅस बंद केला मी. तर अशा सुंदर अशा आपल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या तयार आहे. तर एवढ्या झालेल्या आहे. तर आता मी पुढे देवासाठी आता काढून ठेवल्या, ते देवाला नैवेद्य ठेवते, देवापुढे ठेवते. सुंदर अशा आपल्या तुम्ही बघितलंच आता छान तयार झालेल्या आहे. तर अडीच कपाच्या पीठ आपण घेऊन हे केलं होतं, तर एवढ्या झालेल्या आहे ताट भरून. तर हा हे तुम्ही बघत असाल तर हा सिल्वर पेपर ठेवलेला आहे मी छान आता गार्निश कर करायला. एकदम सुंदर आणि मस्त तोंडाला पाणी आलेलं आहे, छान झालेले आहे, बघा तुम्ही.
तर मी आता तुम्हाला तोडून दाखवते. छान अशी रेडी आहे आपली. आणि आता खाऊन पण बघते. मस्त. तर बघा, सुंदर अशा आपल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत का कापण्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी बघितलं, तिथे टेस्ट घेतलीच, तुम्हाला करून करून आवाजही आला असेल. मी आता अजून खाऊन बघते. हम्म, मस्त, अप्रतिम झाल्या, खूप सुंदर झाल्या आहे. हे बघा, छान. तर आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या खुसखुशीत आषाढी निमित्त आपण केलेल्या आहेत, तर तुम्हाला कशा वाटल्या? तर नक्कीच ह्या ट्राय करून बघा. बघा, जास्त अवघड नाहीये, कमी साहित्यात आणि आपल्या घरात जेही सगळं साहित्य असतं त्याच्यात हे करू शकतो. आणि तेही आणि आपण आषाढी निमित्त हे आपण गव्हाच्या कापण्या नेहमी करतो, तर खरंच तुम्ही करा. अजून तर मी तुम्हाला सांगितलंच, तर सगळ्यांनी खरंच तुम्ही ह्या करून बघा. आणि सगळं आपण व्यवस्थित जे प्रमाण घेतलं, अडीच कप आपलं गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ अडीच कप, हे सॉरी अर्धा कप, तुम्ही खरंच तसंच घ्या. सगळं व्यवस्थित आपण जर घेतलं ना प्रमाण, तर खरंच सिरियसली खूप छान होतात. आणि ह्याच खूप छान झालेल्या आहे. तर आज साईलाही खूप, आणि आता मी साईला पण खूप आनंद होणार आहे, कारण की त्यालाही छान छान मस्त, मागच्या वेळेस मी मैद्याची बर्फी दाखवली होती, तो खूप खुश झाला होता आणि त्यांनी संपून पण टाकली. आणि मी मला वाटलंच, म्हटलं आपण दीदीकडे जाणारच आहोत, मी दीदीकडे जाणार आहे तर तिला तरी घेऊन जाऊ. पण मी तिच्यासाठी दोन ठेवल्या, साईने सगळ्या संपवून टाकल्या. मम्मीने एखादी खाल्ली असेल, त्यांनी सगळ्या संपवून टाकल्या. त्याला गोड खूप आवडतं आणि आता हे केलंय ना, तो याच्यावर एकदम ताव मारणार आहे, पण त्याला मी कमी जास्त देणार नाही खायला. तर पहिले मी आता मम्मीला घेऊन जाईल, देवाजवळ ठेवल्या, थोडं मम्मीलाही घेऊन जाते, सासूबाईंनाही देईल. आणि छान अशी रेसिपी होती आपली. तर आज मला आजची रेसिपी कशी वाटली? आषाढ निमित्त आपण गुळाच्या खुसखुशीत अशा कापण्या केलेल्या आहेत, तर तुम्हाला त्या कशा वाटल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.